नमस्कार मित्रांनो, बघू शकता गीता पप्पांनी बघा आमच्या गाडीला काय केलेलं आहे.
बघा तसं बघा कसलं मस्त केलं बघा. बघा किती छान दिसेल. बघा ह्याच्या आतलं खराब होऊ नये म्हणून केले बघा.
ह्याच्या आतलं बघ.
तिकड बघा असं केले. सर हात कर. बघा किती मस्त दिसते. खूप छान दिसते बघा.
त्याच्या पप्पांनी आता अजून सुद्धा पप्पा करायलेली आहे. म्हणजे त्याला किती तिकडं पप्पा आहे ना, बघा तसलं बसवायलेलं आहे ताब्याचं. अगं कसलं छान केलेलं आहे. जावं पुरत नाही दुसरं दावं लागते, दावं पुरत नाही. बघा दाव त्याला पुरत नाही बघा. आमचं पेरूचं झाड असे बघा आमचं. तिकडे बघा, तिकडं इकडे बसली इथं बस बसते अगं बसते इथं नाही बसते. माझी रात्री कुठे निघलेली आहे. बघा
अहो तिकडचं पण झालं पप्पांचं.
तिकडचं पण झालं, मला वाटलं करायला तर.
लावू हो.
ओमला लाला, ओमला लाला, लाला
पुरलं की धर की तिथे ह्याला त्याच्यावर बसून गाडी.
ओम बघा आता गाडी दिदडे ओम दिसतंय का? हा जा. बघा
कधी आणती काय माहिती बाई. लेकरू बशी नाही ना, तेच करायला लागली मग. होय का? कधी हातरती?
असलं काय करायला लावतो तुम्ही?
हातर.
हो, काय करायला लावते?
काय करायला पप्पा? काय करायला?
होय.
गट्टा मार.
ओम किती लांबची दाव आहे?
लय मोठं आहे दाव.
पलीकड बी करायचंय. किती उशीर लागायलाय. ओम का रडायलाय ग?
रडायला लागलाय त्याला त्या गाडीला धरून उभा.
हम्म उभारू दे,
गाडीला
उभारू दे, तू धर की.
गाडी पडीन.
नाही रडायलाय. काय करते तुया?
काय नाही.
गाडी पडल.
नाही किती वाजल
हम्म?
वाजल
हम्म. येते का तुला? हम्म. हा ओम नाचायला लागलाय, वाजवा.
ए पे वाजव ग पिपे. ओम नाचायला. तुला बसवायचे का गाडीवर?
लागली का लाईट?
आता ओमला बसवायचं गाडीवर.
नाही नाही लागली.
किती वेळ लागायलाय तुम्हाला तेवढ्याला? अजून पलीकडचं कधी जायचं?
पुरलं एवढं दाव.
दुसरं आहे ना अजून एक असलो.
ओम बसला गाडी.
भारी दिसायली ना ती.
ओम.
ए मागे सर, मागे सर, मागे सर की बाय.
व्हिडिओ चालू आहे?
मग
त्याला याच्यात बसायलाच नाही.
बाय.